हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आजचा ब्लॉग स्पेशल आहे की तुम्हाला सगळ्यांना माहिती की रक्षाबंधन हा सण येऊन, तर रक्षाबंधन निमित्त आम्ही सगळे एकत्र जमलो होतो. काकांची मुलं असतील, मामाची मुलं असतील, मावशीची मुलं असतील, तर सगळ्यांनी ठरवलं होतं की एकत्र रक्षाबंधन करायचं. तर इथे पहिले मावशी मामाला राखी बांधून घेते आहे. त्यानंतर मी फोटोज आणि व्हिडिओ क्लिक करून घेतले. वर्षभरातून असे काही सण येतात की त्यानिमित्ताने आपण फॅमिलीला भेटतो एकत्र, त्यानंतर गप्पा गोष्टी करतो. एकदम तो दिवस आपण खूप म्हणजे एन्जॉय करतो नाही का. आणि पुढच्या रक्षाबंधनसाठी किंवा पुढच्या सणासाठी त्याची एक आपण मेमरी क्रिएट करत असतो. आणि कधीही काही असलं तर आपल्याला त्या क्षणाची कायम येत असते.
आठवणी
पण मग आम्ही या ठिकाणी रक्षाबंधनला प्रथमेश आणि अपूर्वाला खूप मिस केलं. त्यानंतर माऊची पण तब्येत बरी नव्हती, तर थोडं सॅडच होतं सगळं. वीरूचं म्हणणं होतं तुमचं काही असू द्या, मी हॅपी आहे. त्यानंतर माऊ चालली होती, माऊला बाय बाय करत होतो. माऊ लवकर बरी होईल अशी मी अपेक्षा करत होती. आणि जाताना ती कशी बाय बाय पण करतीये, कशी क्यूट बघते. <laughs> तर इथे आम्ही थांबलो होतो कारण एक पार्सल येणार होतं, पार्सलची वाट बघत होती. पार्सल आलं आहे आणि आता आम्ही चाललो आहे घरी. तर भैयाला असं झालं होतं कधी मी ते पार्सल ओपन करेल आणि बघेल त्याच्यात नेमकं काय आहे. तर वातावरण खूप खराब झालं होतं, पाऊस यायची खूप शक्यता होती पण, आणि असा विचार करतच होतो तेवढ्यात खूप जोरात पाऊस आला, पण इतका जोरात होता की सांगूच शकत नाही. या सगळ्यामध्ये आमचं रक्षाबंधन बाकी राहिलं होतं. इथे दाजी भाऊ सगळे वेट करत होते की गेलेली लाईट परत येईल. आणि गुरुचं चाललं होतं की मला पावसात भिजायचं. आजूचं म्हणणं होतं हे काय आहे, मी पण एन्जॉय करू शकतो यामध्ये. तर अर्जुनला पण थोडासा पावसाचा आनंद दिला गौरव मामाने. त्यानंतर वीरू पण एन्जॉय करत होता. तर पार्सलमध्ये होतं डायमंडचं फेशियल किट. त्यानंतर मम्मीची तयारी चालू होती की पुरणपोळ्या करायच्या. त्यानंतर इथे लाईट आली नाही, वाट बघून बघून बघ रक्षाबंधन राखी बांधण्यासाठी सुरुवात केली आणि फोटोंसाठी थांबलो होतो, पण मग अंधार असल्यामुळे फोटो सेशन एवढं खास झालं नाही.
ती म्हणून.
पण त्यांच्या परीने त्यांनी खूप छान फोटो काढले. फोटो काढण्यासाठी दोन ते तीन मेंबर होते आणि त्यात गुरुला पण हौस आली होती, त्याच्यामुळे तो पण लाईट चमकवून बॅटरी लावून same as a flashlight तो करत होता. म्हणजे दिसले पाहिजे मेंबर कोणाचं काय चाललं आहे नाही का. पहिल्यासारखं राहिलेलं नाही आहे, लहान मुलं खूप ॲक्टिव्ह होत चालले, जसं मोठे लोक करतात तसंच ते कॉपी करण्याचा प्रयत्न करतात. त्यानंतर दाजींना पण राखी बांधली, रक्षाबंधन सेलिब्रेट केलं.
खूप छान झालं. त्यानंतर दीदीने पण राखी बांधून घेतली आणि छान होता तिचा पण लुक. अर्जुनला तिने लाईटची स्पेशल राखी आणली होती, त्याच्यात कलर लाईट लागत होता, पण अर्जुनने ती एक मिनटं काय टिकवली असेल. त्यांना ॲट्रॅक्शन खूप असतं. त्याच्यानंतर तो लगेच मला म्हणतो, काय करते काय करते, माझी राखी दाखव. दाखवायला लागला आणि त्याने ती लगेच ओढून घेतली. ओढल्यानंतर ती तुटली. लाव ना गं लाईट, लाव ना गं लाईट. तर अर्जुन पण खूप आता कॅमेरा मस्त हँडल करायला लागलेला आहे. खूप छान पोजेस देतो आणि क्यूट आहे खूप. आणि खूप सारा आशीर्वाद घेऊन रक्षाबंधन इथे पार पडलेला आहे. अशा पद्धतीने माझा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम असंच माझ्यासोबत कायम राहू द्या. Thanks for.